Madha तालुक्यातील वाकाव मधील हेमाडपंथी गुंडेश्वर मंदिरात महाशिवरात्रीचा उत्सव संपन्न झाला असून दिवसभर दर्शनासाठी शिवभक्तांनी मंदिरात मोठी गर्दी केली होती. शिवसेनेचे नेते जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्या पुढाकारातून ग्रामस्थांना एकत्रित घेऊन मागील अनेक वर्षापासून अखंड हरिणाम सप्ताहात कीर्तन व भजनाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. काल शिवरात्री असल्यानं भाविकांनी या कार्यक्रमाला कीर्तन भजन सोहळ्याला सकाळपासूनच मोठी गर्दी केली होती. दिवसभर मंदिरात वाकावसह पंचक्रोशीतील भाविकांनी हजेरी लावली. अखंड हरिणाम सप्ताहाच्या कार्यक्रमाला आलेल्या भाविकांना अन्नदान देखील करण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत, माजी तालुका पंचायत समिती सदस्य पृथ्वीराज सावंत, सरपंच ऋतुराज सावंत, नाना शेलार, संजय ढेरे यासह ग्रामस्थ बहुसंख्येनं उपस्थित होते.
संप्रदायाला वैष्णव संप्रदाय म्हणतात. कोणता संप्रदाय? वैष्णव. चार संप्रदाय आपल्याला प्रामुख्याने मानले जातात: गाणपत, शाक्त, शैव आणि वैष्णव. गणपतेर संबंधी नाही ती गणपतः, शैर संबंधी नाही ती शैवः, शाक्तेर संबंधी नाही ती शाक्तः आणि विष्णोर संबंधी ना इति वैष्णवः. म्हणजे शिवेर संबंधी नाही ती शैवः, शिवाचे जे उपासक त्यांना शैव म्हणतात.